ताई, तुम्ही भाषणामध्ये बोलात की सगळे पुरुष माझ्या विरोधामध्ये एक आलेले आहेत. मानेने सुद्धा तिकडे प्रवेश केला डिग्री. काय म्हणा एकंदरीत परिस्थिती मतदारसंघात?
तुम्ही बघताय ईस्ट इंडिया कंपनीसारखं चाललंय आणि चंद्रकांत दादाच येऊन म्हणाले ना बारामतीत की आम्हाला आदरणीय पवार साहेबांना संपवायचं आहे. ही भाषा माझी नाही आहे, चंद्रकांत दादांची.
ताई, Eknath Khadse पुन्हा बीजेपी मध्ये गेले.
हो हो, ते मला वाटतं त्यांचा आज का उद्या प्रवेश आहे असं ऐकलं.
जात आहेत.
हां, असं माझ्या कानावर आलंय. असं रोहिणीताई काल मला भेटल्या होत्या आणि आज रोहिणीताईंशी माझं बोलणंही झालं.
मात्र पवारांना न विचारता ते पुढे गेलेले आहेत.
संजय राऊत यांच्यावर काँग्रेस टीका करत आहे, त्यामुळे तुमच्या महाविकास आघाडीमध्ये काही व्यत्यय येईल का?
मग काँग्रेस आणि राऊतांचं वाकयुद्ध चालूच आहे.
नाही, ठीक आहे, आमची लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये हे मन मोकळं करायचा प्रत्येकाला अधिकार आहे.
पवारांना न विचारता खडसे तिथं गेलेत, मात्र रोहिणी खडसे इथेच आहेत.
ताई,
तुतारी घेऊन त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली आहे. कसं बघतात एकीकडे की रोहिणी खडसे इथे, तर खडसे त्या ठिकाणी गेले, कुठेतरी दबाव तंत्र वापरला गेला का?
तर शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला प्रश्न विचारावासा वाटतो, तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे.
ताई, सातारा संदर्भात अजून निर्णय झालेला नाहीये.
उद्या परवा होईल,
शशिकांत शिंदेने स्पष्ट केलं की तयार आहे म्हणून कोणी नसेल तर उभा राहायला.
बघूया ना. पक्ष महाविकास आघाडीची चर्चा होऊन निर्णय घेतला.
सर, अर्चना पाटील यांना विचार,
काँग्रेस असेल उमेदवार की राष्ट्रवादीच असेल साताऱ्यामध्ये?
माहिती नाही, आता महाविकास आघाडीची मीटिंग आहे, मला उद्या का परवाच आहे, 9 तारखेला आहे. 9 तारखेला क्लिअर होईल तसं.
ताई, अनेक ठिकाणी सांगली असेल, अनेक ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीच्या मुंबईमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे आक्रमक होत आहेत. संजय राऊतांबद्दल सुद्धा काँग्रेसने नाराजी व्यक्त केलेली आहे.
नाही, माझ्या काय कानावर असं आलेलं
सांगलीचा वाद सुरू आहे ताई, काय सांगाल?
नाही. नाही, वाद कसला, चर्चेला पण तुम्ही वाद म्हणता. ही लोकशाही आहे. तुम्हाला त्यांच्या दडपशाहीची फार सवय लागली आहे.
तर अर्चना पाटील यांना विचारलं असं धाराशिवमध्ये राष्ट्रवादीचं पुढं कसं वाढवणार, तर त्यांच्यामुळे मला माहिती नाही, मी युतीसाठी काम करते. म्हणजे.
मी काय त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी ऐकल्याशिवाय बोलत नाही.
Thank you ताई.